सुस्वागतम. पाहू तरी शरीराच्या आत. परिसराभ्यास भाग एक, इयत्ता चौथी. आपली ज्ञानेंद्रिये. डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा ही आपली पाच ज्ञानेंद्रिये आहेत. आपली आंतरिंद्रिये मेंदू, हृदय, फुफ्फुसे, अन्ननलिका इत्यादी आपली आंतरिंद्रिये आहेत. बाह्यावयव. जे अवयव शरीराच्या बाहेरच्या बाजूस असतात त्यांना बाह्यावयव असे म्हणतात. हात, पाय, डोके, गळा हे सर्व बाह्यावयव आहेत. आंतरेंद्रिये. जे अवयव शरीराच्या आतमध्ये असतात आणि निरनिराळी कामे करतात त्यांना आंतरेंद्रिये असे म्हणतात. हात, पाय, डोके, गळा हे सर्व बाह्यावयव आहेत. मेंदू. आता आपण मेंदूची माहिती बघूयात. मानवी मेंदू. शिरोपोकळीत असलेले महत्त्वाचे आंतरिंद्रिय म्हणजे मेंदू होय. आपल्या हालचालींवर मेंदूचे नियंत्रण असते. मेंदूमुळे आपल्याला निरनिराळ्या भावनांची जाणीव होते. मेंदूला ज्ञानेंद्रिये जोडलेली असल्याने निरनिराळ्या माहितीचा अर्थ मेंदूमध्ये समजतो. मेंदूला इजा होणे घातक असते. मेंदूला कवटीच्या कवचाचे संरक्षण असते. निरनिराळ्या विषयांत शिकलेल्या व समजलेल्या गोष्टी मेंदूत साठवल्या जातात. याला स्मरणशक्ती असे म्हणतात. मानवी शरीराची रचना खूप गुंतागुंतीची असते.
हृदय. आता आपण हृदयाशी संदर्भात थोडीशी माहिती बघूयात. हृदय हे एक महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे. वक्षपोकळीत मधोमध पण किंचित डावीकडे झुकलेले हृदय आपल्या मुठीपेक्षा थोडे मोठे असते. हृदयाच्या भिंती लवचिक असतात. हृदय संपूर्ण शरीरात पसरलेल्या रक्तवाहिन्यांतून रक्त खेळते ठेवते. श्वासातून घेतलेली हवा आणि पचलेल्या अन्नातील पोषक पदार्थ शरीराच्या प्रत्येक कणापर्यंत पोचवण्याचे कार्य रक्त करते. या रक्ताला हृदयाच्या हालचालीमुळे फिरता येते. या हालचालींना आकुंचन व शिथिलीकरण असे म्हणतात. आकुंचनाच्या वेळी हृदयातील रक्त रक्तवाहिन्यांत ढकलले जाते. आकुंचनानंतर हृदय पुन्हा पूर्वीच्या स्थितीत येते. हृदयाच्या प्रत्येक आकुंचनाला हृदयाचा ठोका असे म्हणतात. मनगटापाशी असलेल्या रक्तवाहिनीतल्या वाहत्या रक्तामुळे नाडीचे ठोके जाणवतात. आपण आराम करतो किंवा शांत झोपतो तेव्हा नाडीचे ठोके मंद गतीने पडतात. आपण वेगाने पळतो, व्यायाम करतो तेव्हा नाडीचे ठोके जलद पडतात. फुफ्फुसे. आता आपण फुफ्फुसांविषयी थोडीशी माहिती बघू. नाकावाटे शरीरात घेतलेली हवा संपूर्ण शरीराला जी आंतरिंद्रिये पुरवतात त्यांना फुफ्फुसे असे म्हणतात. वक्षपोकळीत उजव्या बाजूला एक आणि डाव्या बाजूला एक अशी दोन फुफ्फुसे असतात. दोन फुफ्फुसांच्या मध्ये हृदय असते.
उजवे फुफ्फुस डाव्या फुफ्फुसापेक्षा थोडे मोठे असते. डाव्या फुफ्फुसाला खोलगट जागा असते. श्वासाबरोबर घेतलेली हवा श्वासनलिकेतून श्वसनीत जाते. श्वासनलिकेला दोन फाटे असतात, त्यांनाच श्वसनी असे म्हणतात. श्वसनी दोन्ही बाजूंच्या फुफ्फुसात शिरतात. वक्षपोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात हृदय व फुफ्फुसे सुरक्षित असतात. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.